सिटी इंडिया न्यूज महाराष्ट्रातील लोकप्रिय न्यूज चॅनल सुसंस्कारित समाजाच्या जळणघडणीत शिक्षकांचा सिंहाचा वाटा जयंत आजगावकर सुसंस्कारित समाजाच्या जडणघडणीत शिक्षकांचा सिंहाचा वाटा असल्याचे मत महाराष्ट्र राज्य शिक्षक परिषद आयोजित जिल्हास्तरीय गुणवंत शिक्षक पुरस्कार सोहळ्याच्या निमित्ताने घोड नदी शिरूर येथे व्यक्त केले कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी शिरूर तालुक्याचे माजी आमदार व मसोबा शिक्षण प्रसारक मंडळाचे अध्यक्ष सूर्यकांत पलांडे हे होते कार्यक्रमाला माननीय शिक्षक आमदार भगवानप्पा साळुंखे पुण्याचे माध्यमिक शिक्षणाधिकारी डॉक्टर भाऊसाहेब शिरूर शिक्षण प्रसारक मंडळाचे सचिव श्री नंदकुमार निकम शिक्षण प्रसारक मंडळ तळेगाव चे सचिव अरविंद ढमडेरे उपस्थित होते कार्यक्रमाच्या यशस्वीतेसाठी जिल्हा परिषद अध्यक्ष कंद पंचायत समिती सदस्य भगवानराव प्रसिद्ध उद्योजक सुमतीलाल दुगड सुरेश शेडके यांनी विशेष सहकार्य केले पुणे विभागाचे आमदार राजगावकर पुढे म्हणाले की आधुनिक जीवनशैलीत समाजातील प्रत्येक घटकाबरोबर सुसंवाद साधून विकसित भारताचे स्वप्न सर्वार्थाने पूर्ण करण्याचा प्रयत्न करणारा घटक म्हणजे शिक्षक आहे राष्ट्रीय शैक्षणिक धोरण दोन हजार वीस समजून घेताना त्यातील वारकावे लक्षात घेऊन ते प्रभावीपणे विद्यार्थी पर्यंत पोहोचवणे गरजेचे असल्याचे डॉक्टर कारेकर यांनी सांगितले या पुरस्कार वितरणात आदर्श संस्था चालकांनाही सन्मानित करण्यात आले यामध्ये सूर्यकांत तथा काकासाहेब पलांडे माननीय आमदार शिरूर तथा अध्यक्ष श्री महसुबा शिक्षण प्रसारक मंडळ निमगाव म्हाडुंगी नंदकुमार निकम सचिव शिरूर शिक्षण प्रसारक मंडळ शिरूर अरविंद दादा ढमडेरे सचिव शिक्षण प्रसारक मंडळ तळेगाव ढमडेरे तर विलास लक्ष्मण पाटील शिक्षक नेते यांना जीवनगौरव देऊन सन्मानित करण्यात आले जिल्ह्यातील सुमारे एकोणसाठ शिक्षकांना तर पाच शिक्षकेतर कर्मचाऱ्यांना जिल्हास्तरीय पुरस्कार देऊन गौरविण्यात आले कार्यक्रमाच्या यशस्वीतेसाठी महाराष्ट्र राज्य शिक्षक परिषदेचे अध्यक्ष निलेश काशीत कार्यवाह महेश शेलार महाराष्ट्र राज्य शिक्षक परिषदेच्या परिवाराने परिश्रम घेतले कार्यक्रमाचे सूत्रसंचालन रवींद्र सातपुते संतोष क्षीरसागर विकास गुले, सचिन रासकर मच्छिंद्र खेडकर सुधीर थोरात आदींनी तर आभार महाराष्ट्र राज्य शिक्षक परिषदेचे उपाध्यक्ष जितेंद्र कुमार थिटे यांनी मानले